ठिकाणी राजू चापकेला सांगितलं की आम्हाला या ठिकाणी स्वबळावरती नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, आम्हाला स्वबळावरती लढवायचा. स्वबळावरती तुम्ही जरूर लढवा, पण माझी आपल्या सर्व पदाधिकारी आणि सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं तिकीट देताना की हा माझ्या जवळचा आहे आणि हा माझ्या दूरचा आहे, हे जर मला वाटते आपल्या कार्यकर्त्यांनी जर बघितलं, आपल्या नेत्यांनी जर बघितलं तर निश्चितपणे जिल्हा परिषद आणि नगरपालिका पंचायत समितीवरती माझ्या छत्रपती शिवरायाचा करकरीत भगवा हा फडकल्याशिवाय राहणार नाही. आणि आमचं तर काम डॉक्टर साहेब आता तुम्हाला माहित आहे, मुंदडा साहेब, आता मुंदडा साहेब तर काही नेतेच आहेत, घडवलेलेच आहे आम्हाला त्यांनी, बरोबर आहे. आता चांगला डॉक्टर सर्जन आपल्याकडे आलाय, बरोबर आहे. आपलं काम पहिले कसं होतं पुरो आठ्यात उड्यात असं म्हणू नका रे बाबा. अरे कुठं काही ऍक्सिडेंट झाला तर सर्वात आधी जर कोणी त्या ठिकाणी जात असेल तर तो माझा शिवसैनिक जातो मित्र, ध्यानात ठेवा. आणि त्यावेळेस तुम्हाला सांगतो त्याला सुधारण्याचं काम ते लय दिवस झाले डॉक्टर साहेब ते म्हणले ते आता नाही, आता करण्याची आवश्यकताच नाही. तुम्हाला सांगतो नुसता असा दाढीवून जर हात फिरवला तर विषय क्लोज आहे, ध्यानात ठेवा, बरोबर आहे. केंद्रात दाढी, महाराष्ट्रात दाढी आणि या हिंगोलीतही दाढी, त्याच्यामुळे सांगायची गरज आहे का? लोक खूप म्हणतात आम्हाला की santosh bangar किती खराब आहे म्हणजे, बरोबर आहे. santosh bangar काय दिसते म्हणजे दाढी फिडीन, बरोबर आहे, लय भांडणं करते म्हणजे. आता कोण भांडणं करायला नाही आमच्या संग, सांगा बरं, करणार आहे का कोणी भांडणं? नवीन माणूस आला तुम्हाला सांगतो आम्हाला बोलायलाच होत नाही, बाकीचा तर दूरचा विषयच राहतो. पण आम्ही चांगल्यासाठी शंभर टक्के चांगलेच आहोत, ध्यानात ठेवा. आणि जे आम्हाला वाईट म्हणजे आमच्या धर्मावर, आमच्या आई बहिणीवर कुठे जर तुम्हाला सांगतो कुणी वाकडी नजर टाकत असेल तर त्याच्यासाठी आम्ही शंभर टक्के गुंडेच आहोत आणि गुंडे राहिल्याशिवाय राहणार नाही. हे काम शिवसैनिकाचं आहे, हे माझ्या छत्रपती शिवरायाने शिकवून आम्हाला दिलेली आहे. अन्याय विरुद्ध लढा देण्याचं काम माझ्या शिवसैनिकानं केलं पाहिजे, हे वाक्य माझ्या सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं होतं आणि हे विसरता कामा नये, ध्यानात ठेवा. नाही, पण ही कार्यकर्त्याची निवडणूक असताना आता आमची निवडणूक संपली, आता आम्ही आमदार झालो, पण माझ्या कार्यकर्त्याची निवडणूक हा santosh bangar लोकांसारखा नाही, हा santosh bangar दुसऱ्यासारखा नाही. या ठिकाणी तुम्हाला सांगतो की सगळ्यात santosh bangar आमदार झाला म्हणून आता कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडणारा नाही मित्रो. आता खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो, जर कष्ट कुणाचे असतील तर ते सन्माननीय संतोष बांगरचे असल्याशिवाय राहणार नाहीत. माझ्या या जिल्हा परिषद नगरपालिकावरती तुम्हाला सांगतो, ज्या पद्धतीने आम्ही लोकांचे पाय पकडले, लोकांपर्यंत आम्ही पोहोचलो, त्याच पद्धतीने ठीक नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीला सुद्धा तुमच्या खांद्याला खांदा उभा राहून तुमच्या सोबत तुम्हाला निवडून आणल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी मी शब्द तुम्हाला देतो ध्यानात.